नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपले शिंदे मॅडम पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा गणित या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची द्वितीय घटक चाचणी दोन हजार चोवीस पंचवीस या चालू शैक्षणिक वर्षाची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही चाचणी आपली जानेवारी महिन्यामध्ये घेतली जाणार आहे. एकूण वीस गुणांची आपली चाचणी असणार आहे आणि ती सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. यासारख्या यानंतर होणाऱ्या वार्षिक परीक्षेच्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्याला परीक्षेपूर्वीच आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहेत. त्याचबरोबर चाचणीच्या प्रश्नपत्रिका इतर विषयांच्या पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्लेलिस्ट अवश्य पहा. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. इयत्ता आठवी गणित द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये ही चाचणी घेतली जाणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला हे प्रश्न विचारले जातील. बघा, पहिला प्रश्न, रिकाम्या जागा भरा. तीन रिकाम्या जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्यांची उत्तरही दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. त्यानंतर ब भाग जोड्या जुळवा. कसोटी आणि विश्लेषण यांची जोड्या लावायच्या आहेत आपल्याला. बघा, पहिलं बाकोबा कसोटी बी, बा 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 कसोटी सी, कोबा को कसोटी डी आणि कर्णभुजा कसोटी ए. अशा पद्धतीने जोड्या लावल्यावर आपल्याला चार गुण मिळतील. पुढचा तिसरा प्रश्न बघा, सोडवा कोणतेही चार. बारा गुणांचा हा प्रश्न आहे. बघा, पहिलं उदाहरण, भागाकार करायचा आहे आणि बाकी लिहायचे. दुसरं उदाहरण, वारंवारिता सारणी तयार करून तिचा मध्य काढायचा आहे.
त्यानंतर तिसरं उदाहरण, कृती पूर्ण करा. चौथं उदाहरण, स्तंभालेख पाहायचं आहे, त्याचं वाचन करायचं आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं या पद्धतीने लिहायची आहेत. त्यानंतर शेवटचा प्रश्न, समीकरण सोडवा. बघा ते समीकरण या पद्धतीने सॉल्व्ह करायचं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची गणिताची प्रश्नपत्रिका चाचणीची या ठिकाणी सोडवलेली. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.